जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे तिरकवाडी येथे भव्य दिव्य श्री गणेश केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळणार त्यात आपण पाहूया. सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक सहामधून भोपर्डीकरांचा लाडू आणि घातक आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक सातमधून साखरवाडीचा बावर्या आणि दैवत गोवेकर यांचा प्रभू आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक आठमध्ये शाकीरभाई यांचा वजीर आणि सर्जा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक दोनमध्ये डोळ्यांची पारणं फेडणारी लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक तीनमध्ये नांदेड सिटीचा भारत आणि सुंदर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सातमधून निमगावकरांचा सावकार आणि चित्र आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक दोनमध्ये आपल्या सर्वांचा लाडका सुभाष दादा मांगडे यांचा सप्त हिंद केसरी सुंदर बॉस आणि पक्ष आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.